शेतकरी मित्रांनो, बालाजी मुंडे पॅरावेट या चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत येळंबघाट या गावी. या ठिकाणी आज आम्ही एका गोठ्याला व्हिजिट केली. या ठिकाणी डॉक्टर कदम साहेब हे ह्या कालवडीची जी पिशवी आहे तिची योग्य वाढ झालेली आहे की नाही हे तपासून पाहत आहेत. शेतकरी मित्रांनो, हा जो गोठा आहे हा गोठा एक प्रगतशील शेतकऱ्यांनी उभा केलेला आहे. या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं शेड त्यांनी बांधलेलं आहे. त्या ठिकाणी त्याला जाळी लावलेली आहे, खाली मल्चिंग केलेले आहे आणि या ठिकाणी त्यांनी स्टोरेज रूम पण त्या ठिकाणी केलेले आहे. त्यासोबतच कटर आहे. मित्रांनो, या गोठ्याचं वैशिष्ट्य असं आहे की यांनी जे ह्या ज्या साईजच्या कालवडी दिसतात आपल्याला 6 महिन्याच्या, वर्षाच्या, अशा पद्धतीच्या कालवडी आणल्याच्या नंतर त्यांनी ह्या व्यवसायाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता त्यांनी 8 कालवडी आणलेल्या आहेत आणि त्या कालवडींना मोठं बनवण्यासाठी त्यांनी प्रयत्न चालू केलेले आहेत. या ठिकाणी हा आपण कॅन्ड पाहू शकता, मुरघासाचा कॅन्ड आहे आणि ह्या ज्या थैल्या आहेत याच्यामध्ये आपल्याला मुरघास बनवलेला आढळत आहे. खरंच जर बघायचं गेलं तर बीड जिल्ह्यातील येळंबघाट जे गाव आहे या गावामध्ये एकदम प्रगतशील शेतकरी आहेत आणि या जर कोणते शेतकरी आजूबाजूच्या परिसरातील असतील आणि त्यांना मुरघास तंत्रज्ञान काय आहे हे जर शिकायचं असेल किंवा माहिती घ्यायची असेल तर आपण या ठिकाणी यांना व्हिजिट करू शकता. तर एकदमच चांगल्या पद्धतीचा गोठा, चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन आणि कालवडीपासून दुग्ध व्यवसायापर्यंतची जी झेप आहे ती या शेतकऱ्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> आपण ज्यावेळेस मोठाली जनावरं आणतो, गायी आणतो, त्यावेळेस आपल्याला अनुभव कमी असतो आणि कमी अनुभवामध्ये आपल्या गायींना सुरुवातीला जर थलेरोसिससारखा आजार झाला आणि ट्रान्सपोर्टेशनमुळं जर एखादा आजार मुळं जर गाय आपली दगावली तर आपलं जे आपण काम करणार आहोत त्या कामावरील विश्वास उडून जातो. त्याच्यामुळं जर आपण अशा पद्धतीच्या जर छोट्या कालवड्या आणून त्यांचं जर मोठ्या गायीमध्ये रूपांतरण केलं तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी व्यवसायामध्ये भरारी घेण्यास मदत होते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत की कशा पद्धतीचं नियोजन असायला पाहिजे, कशा पद्धतीचं व्यवस्थापन असायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं आपण भरारी घेऊ शकतो, ज्याच्यामुळं चार पद्धतीची जी लोकं आहेत हे आपल्याकडं एक प्रेरणास्रोत म्हणून पाहू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे नियोजन आहे हे कसं वाटलं हे अवश्य कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच आपल्या जवळच्या पशुपालकाला शेअर करा. या व्हिडिओमध्ये कालवड संगोपनाबद्दलची जी माहिती आहे ती आपल्याला कशी वाटली हे नक्कीच कळवा. धन्यवाद.